नमस्कार, मी अनिल पाटील. सर्व माझं लिंगायत बांधवांना शरणो शरणार्थी. काल जो उमदीमध्ये उदय सावंत साहेबांचा जो सभा झाले, त्या सभेमध्ये आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी भाषण करत असताना जो समाजकंटक लिंगायत समाजाबद्दल चुकीच्या पद्धतीनं मेसेज जो कमेंटमध्ये केलेला आहे, त्यांचा पहिल्यांदा आपण जाहीर निषेध करतो. जो समाजकंटक आहे, आम्ही काल स्वतः आमदार गोपीचंद पडळकर साहेब व लिंगायत बांधव सगळं मिळून आम्ही पोलीस स्टेशनमध्ये बसून त्यांच्यावरती कायदेशीर गुन्हा दाखल केलेला आहे. तरी लवकरात लवकर मला प्रशासनाला एवढं विनंती करतो की जो समाजकंटक आहे त्यांना लवकरात लवकर शोधून त्यांच्यावरती कडक कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे आणि काय असेल त्याच्यावरती क्विकली ॲक्शन व्हायला पाहिजे. जो काल सभेमध्ये चुकीच्या पद्धतीनं त्यांनी कमेंट केलं होतं, आम्ही सगळं त्याचं माहिती घेतलेलं आहे. संस्कार टकळे नावानं ती लिंगायत समाजाबद्दल त्यांनी चुकीचे मेसेज ती केलेलं आहे आणि परत एक तासानं ती मेसेज डिलीट केलेली आहे. मेसेज डिलीट करून आणि परत चुकीच्या पद्धतीनं आणि आमदार गोपीचंद पडळकर साहेबांबद्दल पण चुकीचं मेसेज त्यांनी व्हॉट्सअप ती लाईव्ह कार्यक्रमामध्ये केलेलं आहे. पण ही सगळं चुकीच्या पद्धतीनं राजकीय पोळी बाजवण्यासाठी त्यांनी करायला लागले. ह्याला काय लिंगायत समाज बळी पडणार नाही. लिंगायत समाज आमदार गोपीचंद पडळकर साहेबाशी पाठीशी ठामपणे उभा राहणार आहे, ह्यात काही शंका नाही. जत तालुक्यात मोठ्या प्रमाणात लिंगायत समाज आहे. कोणीतरी ते राजकीय फायदा घ्यावा म्हणून सगळं लिंगायत समाज गोपीचंद पडळकर साहेबाशी पाठीशी ठामपणे उभं राहिल्यामुळं त्यांना काय तर वेगळं तिथं चित्र निर्माण करायचं ते भानगडीत पडायला लागले. पण ह्याला काय लिंगायत समाज काय बळी पडणार नाही. लिंगायत समाज बसवण्याचा विचार ऐकणारा लोक आहे लिंगायत समाजात, आपलं बसवण्यावर विचार मांडणारा लोक आहे आपलं. त्यामुळं लिंगायत समाज काय एवढं येडा नाही. त्यामुळे लिंगायत समाज सगळं जागृती आहे. लिंगायत समाजमध्ये कोण काम करते काय नाही, असं गोपीचंद पडळकर साहेबांनी लिंगायत समाजासाठी 75 कोटी 75 लाख रुपये दिलेले आहे बसवेश्वर पुतळासाठी. असं कुठं तर लिंगायत समाज आणि धनगर समाज रोना चांगलं संबंध आहे, चांगलं एकदम ऋणाबंध आहे त्यांच्यामध्ये आपल्या आपल्यात. काय तर कोणी बाहेरचं कोण तर कमेंट करून भांडणं करायचा प्रयत्न करायला लागला, ह्यामुळं ह्यात काय कोणी काय बळी पडणार नाही, एवढं मी बोलतो. आणि आमदार गोपीचंद पडळकर साहेबांची लिंगायत समाज ताकदीनं उभा राहणार आहे. मी एक गरीब लिंगायत म्हणून, मी लिंगायत कार्यकर्ता म्हणून मी बोलतो. आणि काल लिंगायत समाजाने, गरीब लिंगायत समाजाने आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना मदत केलेली आहे. ही त्यांना बाहेरच्या लोकांना बघू वाटेना ही लिंगायत समाज आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना मदत करायला लागले म्हणून. त्यामुळं असलं काय कोणी भानगडीत पडू नका. काय तुम्ही काय कुठं काय कुठलं कमेंट बिमेंट केलं तर काय आपल्याला फरक पडणार नाही. लिंगायत समाज आमदार गोपीचंद पडळकर साहेबांशी ठामपणे राहणार आहे, एवढंच मी बोलतो. लिंगायत समाजाबद्दल चुकीचं लाईव्ह कार्यक्रम सुरू असताना चुकीच्या पद्धतीनं त्यांनी कमेंट केलेले आहे. जो समाजकंटकचा त्यांनी पहिल्यांदा आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि काल आमदार गोपीचंद पडळकर साहेब आम्ही सगळं मिळून पोलीस स्टेशनमध्ये बसून त्यांच्यावरती कडक कारवाई करा म्हणून आम्ही त्यांच्यावरती FIR दाखल केलेला आहे.
ज्यांनी काल कमेंट करून 2 मिनिटात परत ती डिलीट केलेलं आहे, तोपर्यंत आपलं लिंगायत समाजाने ती बघून ती स्क्रीनशॉट मारून ठेवलेलं आहे. सगळं आम्ही स्क्रीनशॉट सहित आम्ही पोलीस स्टेशनमध्ये ती गुन्हा दाखल केलेला आहे त्यांच्यावरती. आम्ही प्रशासनाला एवढंच विनंती करतो, ही जो चुकीचं समाजकंटकमध्ये ती मेसेज फिरत आहे त्यांच्यावरती कडक कारवाई तुम्ही करा, लवकरात लवकर त्यांना ताब्यात घ्या आणि शिक्षा करा, एवढंच मी बोलतो. आणि तालुक्यात भरपूर लिंगायत समाज आहे. आता लिंगायत समाज विरोधकांना कटस्थानात रचा लागले त्यांना. लिंगायत समाज आमदार गोपीचंद पडळकर साहेबांची पाठीशी असल्यामुळं काय त्यामुळं ती विरोधकांनी काय तर चुकीच्या पद्धतीनं मेसेज टाकून काय तर समाजामध्ये भांडण लावायचा प्रयत्न करायला लागले. पण लिंगायत समाज ह्याला काय बळी पडणार नाही. लिंगायत समाज आमदार गोपीचंद पडळकर साहेबांशी ठामपणे उभा राहणार आहे, ह्यात काही शंका नाही. जत तालुक्यात 1 लाख लिंगायत समाज आहे, सगळं लिंगायत समाज गोपीचंद पडळकर साहेबांची पाठीशी उभा आहे.